Ahilyanagar जिल्ह्यासह शहरात पावसानं अक्षरशः धुमाकूळ घातलाय. तर अवकाळी पावसानं अनेक तालुक्यांमध्ये पूरसदृश स्थिती निर्माण झाली आहे. नगर तालुक्यात ढगफुटी सदृश स्थिती झाली आहे. त्यामुळे खडकी, खंडाळा, अकोळनेर, वाळकी या गावांमध्ये पूरस्थिती पाहायला मिळते. पालकमंत्री radhkrushna vikhe patil, जिल्हाधिकारी आमदार शिवाजी कर्डिले, आमदार काशीनाथ दाते, माजी मंत्री बबनराव पाचपुते यांनी खडकी, खंडाळा, वाळकी आणि अकोळनेर या भागामध्ये नुकसानग्रस्त भागाची पाहणी केली. यावेळेला स्थानिक शेतकरी आणि नागरिकांनी झालेल्या नुकसानीचा पाढाच त्यांच्यासमोर वाचून दाखवला. यावेळेला पालकमंत्र्यांनी कृषी विभाग, पशुसंवर्धन विभाग आणि प्रशासकीय अधिकाऱ्यांना लवकरात लवकर पंचनामे करून घेण्याचे आदेश दिलेत. अनेकांचं शेतीचं प्रचंड नुकसान झालेलं आहे. अक्षरशः खरडून निघालेली आहे शेती आणि हातातोंडाशी आलेला घास हा सुद्धा वाया गेलाय. अनेक पिकं जी आहेत ती सुद्धा उद्ध्वस्त झाली.
भान ठेवून ज्या पद्धतीने त्यांनी काम केलंय त्यांचं कौतुक तर आहेच आहे. परंतु जे आता नुकसान झालं शेतकऱ्यांचं, मी आता आरणगाव भागात आहे, त्या अकोळनेरकडे जाऊन आलो मी. आता सगळे पंचनाम्याच्या सूचना दिलेल्या आहेत, जी काही वस्तुस्थिती असेल त्याप्रमाणे करा. फार फार नियमाच्या आडवे, नियमाच्या अडचणी उभ्या करत शेतकरी मदतीपासून वंचित राहणार नाही ही काळजी घेतली पाहिजे.
महावितरणला काही सूचना दिलेल्या आहेत का?
नाही, आता मी ते बैठक बोलवली अधिकाऱ्यांची, वाळकीला महावितरणची लोक बोलवले.
शेतकऱ्यांना किती नुकसान भरपाई देण्यात येईल?
नाही, आपल्या स्टँडिंग ऑर्डर देतात आता.